डाकसेवकांच्या प्रलंबित समस्यांची दखल सरकार घेत नसल्यामुळे अखेर ऑल इंडिया ग्रामीण डाक सेवक युनियन आणि नॅशनल युनियन ऑफ ग्रामीण डाकसेवा संघटनेच्या संयुक्त कृती समितीतर्फे बुधवारपासून बेमुदत देशव्यापी संप पुकारण्यात आला आहे. मारेगाव तालुक्यात देखील याचे पडसाद उमटले.
डाकसेवकांच्या प्रलंबित समस्यांची दखल सरकार घेत नसल्यानं अखेर ऑल इंडिया ग्रामीण डाकसेवक युनियन, नॅशनल युनियन ऑफ ग्रामीण डाक संघटना यवतमाळच्या वतीनं 12 डिसेंबरपासून अवघ्या जिल्हाभरात डाकसेवकांनी बेमुदत देशव्यापी संप पुकारलाय. याचाच एक भाग म्हणून मारेगाव तालुक्यातील सर्व डाकसेवकांनी सुद्धा विविध मागण्यांसाठी आपलं काम बंद आंदोलन पुकारलं आहे. ग्रामीण डाकसेवक संघटनेच्या वतीनं अनेकदा लढा देण्यात आला, मात्र सरकारनं आश्वासनं देऊन देखील त्याची अंमलबजावणी केली नाही. तसेच कृती समितीनं JCM तयार करण्यात आला नाही. यांच्या नेतृत्वात 4 ऑक्टोबर 2023 रोजी एक दिवसाचा संप पुकारण्यात आला होता, तरी सरकारनं संपाची दखल न घेतल्यामुळं अखेर डाकसेवकांवर बेमुदत संप पुकारण्याची वेळ आली असल्यानं विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारण्यात येत आहे.
आमच्या मागण्या म्हणजे आमचा 12/12/2023 पासून बेमुदत संप चालू झालेला आहे. आमच्या मागण्या ह्याच आहे की आम्हाला पेन्शन लागू करणे, पुन्हा आमच्या जे घरभाडे वगैरे आहे, भत्ता, हे सर्व योजना, 8 घंटे आमची जे 4 तासाची ड्युटी आहे ती आमची 8 घंट्याची करण्यात यावी.
गाव BOमधील जे 16 BO आहे त्यातील सर्व कर्मचारी इथे 12/12/2023 पासून पूर्ण आपल्या मागण्यासाठी संपूर्ण संपावर, बेमुदत संपावर आहेत. आजपर्यंत फक्त आम्हाला आश्वासनच देण्यात आले, कोणतीही मागण्या मान्य करण्यात नाही आल्या. आम्हाला जे खात्याच्या बाहेरच ठेवण्यात आलं, खात्यात समाविष्ट करण्यात यावं यासाठी आजपासून आम्ही बेमुदत संपावर आहोत.
आम्ही इथे सगळे मारेगाव BO अंतर्गत सगळे GDS कर्मचारी आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यासाठी आम्ही स्ट्राईकवरती दिनांक 12 डिसेंबरपासून इथे बसलेलो आहे. तरी आमच्या मागण्या आहेत, मुख्यतः म्हणजे आम्हाला परमनंट करण्यात यावं, जेणेकरून आम्हाला डिपार्टमेंटमध्ये समाविष्ट करण्यात येईल आणि बाकीच्या सुविधासुद्धा आम्हाला लागू करण्यात याव्या.
युनियनच्या नेत्याप्रमाणे आम्ही आता संपात सहभागी झालेलो आहोत. आमच्या मारेगाव येसूमध्ये एकूण 16 BO आहे, तरी 16 BOचे सर्व कर्मचारी संपात उतरलेले आहेत. तरी सरकारने आम्हावर खूप अन्याय केलेला आहे, कारण आमच्या GDS कर्मचाऱ्याला नुसते फक्त आश्वासने देत चाललेले आहे, कोणत्याही मागण्या त्यांनी दिलेल्या नाहीत व अधिकारी दमदाटी करून आमच्याकडून कोणत्याही प्रकारचे आमचे हे कामाचे हे घेते आणि टार्गेटचं पुन्हा दमदाटी करून घेत आहे. त्याच्यामुळं आम्हाला संपात सहभागी व्हावं लागलं.